शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका हवामानाचा अंदाज आणि कृषी तज्ञांचा सल्ला यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, या वेबिनार मालिकेच्या माध्यमातून आपण पुढील काही दिवसाचा हवामानाचा अंदाज घेत असतो, तसेच त्यावर कृषी तज्ञांचा सल्ला देखील घेत असतो. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजच्या वेबिनार मालिकेला. हवामानाचा साप्ताहिक अंदाज यासाठी आपल्याला आज मार्गदर्शिका म्हणून लाभल्यात श्रीमती भैरवी कुर्तकोटी मॅडम, ज्या कृषी हवामानशास्त्र विभाग पुणे येथे कार्यरत आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार मॅडम.
खूप खूप स्वागत आपलं या वेबिनार मालिकेत. आता मी मॅडमला विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी भैरवी कुर्तकोटी पुणे हवामान विभागाकडून सर्वांचे स्वागत करते. सर्वप्रथम आपण मागील आठवड्यातील पर्जन्यमान स्थिती बघू. मागील आठवड्यात महाराष्ट्रात हवामान पूर्णतः कोरडे होते. हे सॅटेलाइट इमेज आहे. या इमेजनुसार एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे जे दक्षिण तमिळनाडूवर लोअर ट्रोपोस्फेरिक लेवलमध्ये आहे. तसेच एक वेस्टर्न डिस्टर्बन्सेस आहे जो अफगाणिस्तान आणि लगतच्या पाकिस्तानवर आहे. हा पुढील 5 दिवसाचा हवामानाचा अंदाज आहे. जर आपण 14 आणि 15 नोव्हेंबर या 2 दिवशी जर पाहिलं तर दक्षिण कोकण येथे काही ठिकाणी तर उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर विदर्भामध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी म्हणजे 16 नोव्हेंबर या दिवशी दक्षिण कोकण तसेच दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे व राज्यातील उर्वरित विभागामध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. 17 व 18 तारखेला हवामान राज्यात कोरडे राहण्याची शक्यता आहे. तापमानाचा विचार केला तर कमाल तापमानात पुढील 2 दिवस कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मोठा बदल होणार नाही आणि त्यानंतर हळूहळू 1 ते 2 अंश सेल्सिअसने घसरण होण्याची शक्यता आहे. तर किमान तापमानात पुढील 2 दिवसात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात हळूहळू 2 ते 3 अंश सेल्सिअसने वाढ होण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर 2 ते 3 अंश सेल्सिअसने घसरण होण्याची शक्यता आहे. विदर्भात पुढील 5 दिवस कमाल आणि किमान तापमानात मोठा बदल संभवत नाही. हवामान खात्याचे हे इशारे आहेत. जर आपण कोकण या विभागाचा विचार केला तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी तर दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जना व विजांचा कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. दिनांक 14 आणि 15 या दोन्ही दिवशी याची शक्यता आहे.
पुढील 2 आठवड्याची जर पर्जन्यमान स्थिती पाहिली तर पहिला आठवडा म्हणजे 15 नोव्हेंबर ते 21 नोव्हेंबर या कालावधीमध्ये कोकण विभागामध्ये सरासरीपेक्षा जास्त तर उर्वरित उपविभागांमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर त्या पुढील आठवडा म्हणजे 21 नोव्हेंबर ते 28 नोव्हेंबर या कालावधीत कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस तर विदर्भामध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. जर आपण पहिला आठवडा म्हणजे 15 ते 21 नोव्हेंबर या कालावधीत किमान तापमानाचा अंदाज घेतला तर महाराष्ट्रातील उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या भागांमध्ये किमान तापमान 14 ते 16 अंश सेल्सिअस असण्याची शक्यता आहे. जिथे गडद पिवळा रंग दिसतो आहे तिथे 16 ते 18 अंश सेल्सिअस असण्याची शक्यता आहे, तर उर्वरित भागात त्यापेक्षा थोडे जास्त तापमान असण्याची शक्यता आहे. सरासरीशी जर आपण तुलना केली तर उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या भागांमध्ये सरासरीपेक्षा कमी तापमान असण्याची शक्यता आहे, तर उर्वरित भागात सरासरीपेक्षा थोडे जास्त तापमान असण्याची शक्यता आहे. त्या पुढील आठवड्यात म्हणजे 22 ते 28 नोव्हेंबर या कालावधीत मात्र सर्व जिल्ह्यांमध्ये मागील आठवड्यापेक्षा तापमानात थोडीशी घसरण होण्याची शक्यता आहे व सरासरीशी तुलना केली तर सर्व जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा कमी तापमान असण्याची शक्यता आहे. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर आता आपण बघूयात की या सर्व हवामानाच्या परिस्थितीवर कृषी तज्ञांचा नेमका काय सल्ला आहे ते, आणि यासाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी लाभले आहेत सन्माननीय कैलास डाखोरे सर, जे कृषी हवामान तज्ञ वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ कार्यरत आहेत. शेतकरी काही प्रश्न असतील अथवा आपल्याला आमच्याशी संवाद साधायचा असेल तर कमेंटच्या माध्यमातून ते करण्यासाठी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आदरणीय सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
धन्यवाद मॅडम. नमस्कार शेतकरी बंधूंनो, हवामानाचा अंदाज आणि कृषी तज्ञांचा सल्ला भाग 123 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मॅडमनी आताच आपल्याला विभागनिहाय आपल्याला आपल्या हवामानाच्या अंदाजाबद्दल विस्तृतपणे छान अशी माहिती दिलेली आहे. त्याच्याच अनुषंगाने आपल्याला आता येणाऱ्या पुढच्या 5 दिवसामध्ये, त्याच्यानंतरच्या 2 आठवड्यामध्ये आपल्या जर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या 4 विभागाचा विभागणी केली आपण 4 भागात, तर काय काय कामं करायचे हवामानाच्या अंदाजानुसार, त्याच्यानुसार आपण एक थोडा एक एक विभागानुसार पाहूया. सुरुवातीला कोकण विभाग माहिती आहे आपल्याला. सध्या इथं जे भात जे खरीप मधलं मुख्य पीक होतं त्याच्या आता सध्याच्या परिस्थितीमध्ये कापणी केलेले जो भात आहे त्याची झोडणी करून धान्य 2 ते 3 त्याला ऊन द्यायचं कडक आणि त्याच्यानंतर ते वाळून सुरक्षित ठिकाणी साठवून ठेवायचे शेतकरी बंधूंनो. नंतर तिथं नागली पण आपण हे केलेलं आहे, कापणीस तयार झालेलं आहे आणि त्याचे कणसं आपण काय करतो सकाळच्या वेळेमध्ये आपल्याला कापून कोरड्या आणि सुरक्षित ठिकाणी वाळण्यासाठी आपण ते ठेवत असतो पसरून. त्यानंतर त्याची मळणी पण करून घ्यायची वाळल्यानंतर व्यवस्थित.
त्याचबरोबर आता वालाची पेरणी करायला आपल्याला काय करायचं आहे की एक खबरदारी म्हणजे आपल्याला बीज प्रक्रिया करायची पेरणीच्या अगोदर. त्याच्यासाठी 3 ग्रॅम आपल्याला थायरम बुरशीनाशक असेल किंवा 5 ग्रॅम ट्रायकोडर्मा असेल, हे प्रक्रिया करायचं. त्यानंतर 1 किलो जे बियाणं आहे त्याच्यामध्ये 25 ग्रॅम या प्रमाणात रायझोबियम या जीवाणू संवर्धकाची आपल्याला प्रक्रिया पेरणीपूर्वी 1 तास अगोदर करायची आहे आणि बुरशीनाशकानंतर करून बियाणे सावलीच वाळवायला ठेवायचं, सुकायचं. नंतर मग हे आपल्याला रायझोबियमची प्रक्रिया केल्यामुळे काय होते की मुळावरील गाठीची संख्या वाढून नत्राचे स्थिरीकरण जास्त प्रमाणात होऊन उत्पादनात वाढ होण्यासाठी मदत होते शेतकरी बंधूंनो. हे फार आवश्यक आहे विशेष करून आपल्या वालाच्या याच्यामध्ये. नंतर चवळीमध्ये सुद्धा आपण विचार केला तर त्याची लागवडीचं जे अंतर आहे पेरणीसाठी आपल्याला 30 बाय 15 सेंटीमीटर करतो आपण आणि त्या पेरणीच्या वेळेस आपल्याला 65 ग्रॅम युरिया असणार आहे, 450 ग्रॅम सिंगल सुपर फॉस्फेट आहे आणि 80 ग्रॅम म्युरेट ऑफ पोटॅश हे आपल्याला वाफा जे प्रति वाफ्याची जी खताची मात्रा आहे. नंतर पेरणीनंतर तिथं हलकं पाणी सुद्धा द्यायचं शेतकरी बंधूंनो. आणि कोकण सदाबहार किंवा कोकण सफेद हे जे वाण आहे चवळीचे याची आपल्याला कोकण विभागात लागवडीसाठी डॉक्टर बालासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ यांनी शिफारस केलेली आहे आणि त्याच्यासाठी जे बियाणे आपल्याला एकरी ते 6 ते 7 किलो लागते साधारणतः. आता जिथं सुरू ऊसाची सुद्धा आपल्याला पीक आपल्याला जे सुरू ऊस आहे हे पक्वाच्या अवस्थेत असून ते काढण्यास थोडासा अवधी अजून शिल्लक आहे. मग जे ढासळलेली जे आर्द्रता आहे आपले साक्षेप आर्द्रता किंवा जे कोरडं वातावरण आहे आता सध्याच मॅडमनी मग सांगितलं, त्याच्यामुळं ते पिकाचे वजन घट होऊ नये म्हणून याच्यासाठी काय करायचं आपल्याला की एक साधारण 12 दिवसाच्या अंतराने आपल्याला एक पाण्याची पाळी द्यायची आहे. नंतर हळदीमध्ये आपल्याला कंद तयार होण्याच्या अवस्थेत असणाऱ्या हळदीला आपल्याला काय करायचं, पाण्याची कमतरता भासणार याची त्यासाठी आपल्याला पाणी पण द्यायचं आहे. आणि कंद तयार होण्याच्या अवस्थेत ही पिकाची मृदेतील मातीतील ओलाव्याकरता आपल्याला अतिशय अतिशय संवेदनशील अवस्था आहे. म्हणजे ह्या इथं जर का पाणी कमी पडलं शेतकरी बंधूंनो तर निश्चित उत्पन्नात घट होते. त्याच्यामुळेच आपल्याला आपल्याला पिकाच्या गरजेनुसार पाणी देण्याची आपल्याला व्यवस्था करायची. हापूस आंब्यामध्ये सुद्धा आपल्याला जे झाडांच्या टोकाकडील भागाला जी पालवी फुटते आणि फांद्या असल्यामुळे काय होतं की आतील बाजूस सूर्यप्रकाश पोहोचत नसल्यामुळे काय होते, नवीन पालवी आणि फळधारण्याचा परिणाम दिसून येतो. याच्यासाठी काय करायचं आपल्याला गच्च झाडाची जी मध्य फांदीची छाटणी काय करून घ्यायची आहे, काही घन फांद्याला सुद्धा आपल्याला विरळ करून घ्यायचं आहे आणि कापलेल्या भागावर बोर्डो पेस्ट लावावं लागणार आहे आपल्याला. नारळाच्या बागेमध्ये सुद्धा आपल्याला किडीच्या नियंत्रणासाठी मृत माडाची जी खोडे आहेत ती काढून पूर्ण नष्ट करायची. जो पालापाचोळा आहे तो पण गोळा करून घ्यायचा, बाग स्वच्छ ठेवण्यासाठी प्रयत्न करायचा. काजूच्या याच्यामध्ये सुद्धा बागेमध्ये आपल्याला गवत असेल, रोगग्रस्त फांद्या असेल त्या काढून बागेची साफसफाई करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या कीटकनाशकाची फवारणी करून घ्यायची. बॉयलर पक्षाने पहिले 3 आठवडे त्यांच्या वजनानुसार बॉयलर स्टार्टर पुढे विक्री होईपर्यंत बॉयलर फिनिशरचे खाद्य पण द्यायचं आपल्याला. आता मध्य महाराष्ट्रात बघूया शेतकरी बंधूंनो, इथं माहिती आहे आपल्याला नाचणीचं पण पीक आहे काही भागामध्ये.
तिथं पण आता सध्या पक्व झालेल्या नाचणीमध्ये आपण काढणी केली असेल तर निश्चित आपली मळणी करून घ्यायची आणि तयार तो मळणी केल्यानंतर त्याला कोरड्या सुरक्षित ठिकाणी साठवणूक करून ठेवायचं आहे. तुरीची जी आता सध्या अवस्था आहे, दांगे शेंगा भरण्याची अवस्था आहे आणि तिथं पाणी द्यायचं आहे. 2% पोटॅशियम नायट्रेट म्हणजे 200 ग्राम पोटॅशियम नायट्रेट 10 लिटर पाण्यात बसून फवारणी करायची. पूर्व हंगामी ऊस लागवड आपल्याला ही नोव्हेंबरच्या अखेरपर्यंत करता येते इथं. त्यामुळे शेतकरी बांधवांना विनंती करतो की जी लागवडीसाठी बेण्यास 300 मिली मेलेथिऑन असेल किंवा 265 मिली डायमेथोएट असेल, 100 ग्राम बाविस्टीन असेल, एक 100 लिटर पाणी या द्रावणात 10 मिनिटांसाठी हे बेणे प्रक्रिया करण्यासाठी ठेवायचं आहे. आणि त्यानंतर 10 किलो ॲसिटोबॅक्टर किंवा 1 लिटर द्रवरूप ॲसिटोबॅक्टर, 1.25 किलो सुग्रत विरघळणारे जीवाणू आणि त्यात अजून 100 लिटर पाण्यामध्ये बेणे हे अर्ध्या तासासाठी बुडून ठेवायचं आहे. ही प्रक्रिया करणं फार आवश्यक आहे शेतकरी बंधूंनो. नंतर रब्बी हंगामामध्ये आपण जे वाटाणा या पिकासाठी लागवडी करता, बोनाविला असेल, अर्केल असेल, फुले प्रिया इत्यादी वाणांची आपण निवड करू शकता. आणि बी हे टोकन पद्धतीनं साधारणतः प्रति हेक्टरी 30 ते 40 किलो बियाणं लागते आणि 70 ते 80 आपल्याला पेरणी पद्धतीनुसार प्रति हेक्टर वापरायचे किलो बियाणं. नंतर रब्बी ज्वारीच्या याच्यामध्ये सुद्धा आपल्याला सुरुवातीचं जे 30 दिवसाचा किंवा 40 दिवसाचा कालावधी आहे तो फार महत्त्वाचा आहे. आणि त्यावेळेस आपल्याला पीक तणरहित कसं राहायचं, ज्याच्यामुळे आपल्याला जमिनीतून पिकाला जे अन्नद्रव्य शोषण्यासाठी जी स्पर्धा होते ती कमी होऊन जाईल आणि ते योग्य पोषक अन्नद्रव्य आपल्या पिकाला मिळून जाईल. आणि त्यामुळे हे जे 35 ते 40 दिवस आहेत हे तणविरहित ठेवण्यासाठी आपल्याला पुष्कळ काळजी घ्यायची आहे. नंतर हरभऱ्यामध्ये सुद्धा पिकाच्या चांगल्या वाढीसाठी आपल्याला सुरुवातीपासून तणविरहित ठेवायचं आहे आणि पीक हे 20 दिवसात झाल्यानंतर पहिली कोळपणी करून घेण्यास काही हरकत नाही. मागं पुढे यावर्षी पेरणी झाली आहे, त्यामुळे जिथे 20 दिवस झाले असतील तिथे निश्चित आपल्याला ह्या कालावधीमध्ये कोळपणी करून घ्यायची आहे. सध्या जो आपण पाहतोय केळीवरचा एक सिगाटोका नावाचा जो डिसीज आहे त्याच्यामध्ये ढगाळ वातावरण असल्यामुळे हा प्रादुर्भाव वाढलेला आहे आणि याच्यासाठी रोगग्रस्त पाने काढणे, नष्ट करणे, काढून नुसते तिथं बागेत टाकायचे ते नष्ट करायचे. आणि झाडावर 25 ग्रॅम मेन्कोझेब असेल, 75 WP किंवा आपले 25 ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड असेल, एक 10 मिली स्टिकरच्या 10 लिटर पाण्यामध्ये नुसत्याची फवारणी करायची. आणि पोल्ट्रीसाठी विशेष करून आता ते येणाऱ्या कालावधीमध्ये जसं मॅडमने सांगितलं की साधारण थंडी तर अजून पुढच्या आठवड्यामध्ये थोडं कमी होण्याची शक्यता आहे, परंतु त्या अनुषंगाने व याला शेडला गोठ्याच्या व पोल्ट्रीच्या शेडला बाजूने पडदे किंवा गोणपट लावून तापमान नियंत्रण राहण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे, ज्या ज्यावेळेस तापमान हे कमी होईल. मराठवाड्यामध्ये पाहूया, हवामान कोरडं सांगितलेलं आहे. काही दक्षिण भागामध्ये साधारणतः 2 जिल्ह्यामध्ये थोडा हलका स्वरूपाचा पाऊस सांगितलेला, लातूर असेल, धाराशिव असेल. परंतु नंतर आता बघितलं आपण की जिथं पण फळबाग आहे, भाजीपाला आहे किंवा पीक आहेत आपले सध्याचे उभे, या सगळ्यांना आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी द्यायचं, कारण आपण जर पाहिलं बाष्पोत्पादनाचा वेग वाढलेला आहे, त्यानुसार आपलं पाण्याचं नियोजन करायचं आहे. तुरीमध्ये शेंगा पोखरणा अळीसाठी आपल्याला क्विनॉलफॉस असेल याची आपल्याला फवारणी करून घ्यायची आहे. आणि नंतर तुरीमध्येच आपल्याला फुलगळ आता जे रोखण्यासाठी बाजारात उपलब्ध जे असणारे नॅफ्थिल ॲसिटिक ॲसिड आहे याने 4.5% SL 4.4 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी करून घ्यायची शेतकरी बंधूंनो, हे आवश्यक आहे. सध्याच्या घडीला हे करणं तुम्हाला आवश्यक आहे. नंतर जे ऊसाचे आता जे पूर्व हंगाम ऊसाची लागवड हे लवकरात लवकर उरकून घ्यायची आहे. आणि लागवड करताना आपला 30 किलो नत्र असेल, 85 किलो स्फुरद आणि 85 किलो पालाश आहे हा आपल्याला द्यायचा आहे. आणि त्याचबरोबर ऊस पिकावर आपल्याला पांढऱ्या माशीचा जिथे प्रादुर्भाव दिसून येतोय त्याच्या व्यवस्थापनासाठी सुद्धा आपल्याला डायमेथोएट असेल किंवा आपल्याला 30% 36 मिली प्रति 10 लिटर पाण्यामध्ये याची फवारणी करायची. हळदीमध्ये सुद्धा आपल्याला काय आहे की कंदमाशीचा प्रादुर्भाव आहे शेतकरी बंधूंनो, आणि त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला क्विनॉलफॉस असेल 25% याची आपल्याला 10 लिटर पाण्यापासून फवारणी करून घ्यायची. आणि आवश्यकतेनुसार सिंचनाची पण व्यवस्था करायची हळदीला, हे विशेष आहे. नंतर रब्बी ज्वारीला आपल्याला जी लवकर पेरणी केली होती आणि तिथं आता काय दिसून येतं शेतकरी बंधूंनो, काही शेतकरी बंधूंच्या अडचणी लष्करी अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. मग त्याच्यासाठी इमामॅक्टिन बेन्झोएट असेल 5% 4 ग्राम हे आपल्याला फवारायचं आहे 10 लिटर पाण्यात मिसळून. आणि नंतर फवारणी करत असताना कीटकनाशक पोंग्यात पडेल याची व्यवस्था घ्यायची, म्हणजे जेणेकरून आपल्याला टार्गेटेड होईल तो लष्करी अळीसाठी. नंतर जे हरभरा सुरुवातीचा आता पीक लावलं आपलं जो कालावधी आहे 20-25 दिवसाचा महिनाभराचा, त्या ह्याच्यामध्ये तणविरहित राहण्यासाठी आपल्याला कोळपणी करून घ्यायची. करडईमध्ये सुद्धा एक 15 दिवसाच्या अंतराने विरळणी करून घेऊन 2 पिकातील अंतर 220 सेंटीमीटर ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आणि याची बागायती करडीची जी लागवड होती ती 15 नोव्हेंबरपर्यंत करता येते शेतकरी बंधूंनो. फळबागेत संत्रा, मोसंबी, डाळिंब असेल तिथे जिब्रेलिक ॲसिड आपण सांगितलेले 15 ppm साधारण 1.5 ग्राम प्रति 100 लिटर पाण्यापासून फवारायचे. आणि आंब्या बागेमध्ये सुद्धा आपल्याला फुलधारणा व्यवस्थित होण्यासाठी 13-0-45 विद्राव्य खताची 150 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यापासून फवारणी करायची. आता भाजीपाल्यामध्ये खुरपणी करून तणविरहित ठेवायचे आहे. थंडीपासून पशुधनाचे संरक्षण करायचे येणाऱ्या कालावधीमध्ये शेळ्या असतील, मेंढ्या असतील, कोंबड्या असतील त्याच्या 12 जणांना पडदे लावावेत, ज्यामुळे की पहाटे थंड वाऱ्यापासून त्याचं संरक्षण होईल. विदर्भामध्ये पण असंच वातावरण आहे. साधारणतः आपण धान पिकाच्या पक्वतेनुसार कापणी करून घेतलेली आहे आणि सांगितलेलं पण आहे. तर त्याच्या पेंढ्या बांधायच्या कापणी केल्यानंतर आणि मळणीसाठी हे खळ्यावर रचून ठेवायचं आहे. आता सध्या ढगाळ वातावरणामुळे तुरीमध्ये काय झाले शेतकरी बंधूंनो, की शेंगा पोखरणा अळीचा एक प्रादुर्भाव दिसून येत आहे. आणि जिथे दिसून आला तिथे आपल्याला जवळपास आपल्याला याच्या व्यवस्थापनासाठी काय करायचं की 50% फुलावर आल्यावर आपल्याला फवारणी हे क्विनॉलफॉसची घ्यायची पहिली आणि 25% EC 16 milli, आणि त्यानंतर 15 दिवसांनी दुसरी फवारणी इमॅक्टिन बेन्झोएटची घ्यायची 5% HC 3 gram प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून. आणि जिथं कपाशीमध्ये वेळेवर हे झालेली वेचणी झालेली आहे ते वेचताना त्याचे कापूस काय लक्षात ठेवायचे की प्रतवार वाण हे प्रत वेचून त्याच्या सुकल्या ठिकाणी सुरक्षित ठेवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे.
कोरडवाहू गहूची पेरणी आपल्याला करताना हेक्टरी 75 किलो बियाणे पेरणीसाठी वापरायचे आणि त्याकरता AKDW 2997 असेल, 16 शरद, PDKV Washim असेल किंवा आणि NI 5439 असेल, PDKV Washim असेल, या वाण्याची आपल्याला निवड करायची शेतकरी बंधूंनो. हरभऱ्यामध्ये सुद्धा पेरणी करीत असताना देशी वाण आहे, बियाणे दर आहे, हिरवा चाफा आहे, विजय आहे, ICCB असेल किंवा PKV हरिता असेल, जाकी असेल, हे कुठलेही आपल्याला काबुली बिया वाण घ्यायचं आणि काबुलीमध्ये आपल्याला वाण पण घेऊ शकता, जसं की PKV काबुली 2 आहे, PKV काबुली 4 आहे, गुलाबी हरभरा वाण गुलाब 1 आहे. याचा आपल्याला 75 ते 85 बियाणं आपल्याला प्रति हेक्टर वापरायचे किलो. नंतर जवस पेरणीसाठी आपल्याला 25 किलो हेक्टरी घ्यायचे बियाणं आणि त्याच्यासाठी NL 97 किंवा PKV NL 260 वाणाची आपण निवड करू शकता. आणि कोरडवाहू पिकाच्या पेरणीसाठी 25 25 0 0 तसेच बागायतीसाठी 30 30 0 0 किलो नत्र सुरुवात प्रति हेक्टर द्यावा लागणार आहे. करडईची जी पेरणी आहे त्याच्यासाठी आपल्याला AKS 207, Bhima, नारी 6, PKV पीक वाणास वापर करायचा आहे आणि बियाण्याचे जे प्रमाण प्रति हेक्टर 10 किलो प्रमाणे पेरावे. आणि पेरणीच्या पूर्वी आपल्याला निश्चितपणे ना काय करायचं, ॲझोटोबॅक्टर असेल किंवा PSB जीवाणू संवर्धक प्रत्येकी आपल्याला 250 ग्राम प्रति 10 लिटर बियाणास बीज प्रक्रिया ही निश्चित करायची आहे. संत्र्यामध्ये आंब्या बहाराचं पक्क झालेल्या फळाचं योग्य पद्धतीने तोडून प्रतवार आपल्याला विक्रीला ठेवायची आहे आणि घेऊन जायचं आहे. आणि फळबागेतील आळे तण विरहित ठेवण्यासाठी आपल्याला विशेष भर द्यायचा आहे. निंबू फळबागेतील आपल्याला हस्तभाराच्या नियोजनासाठी पोटॅशियम आपलं नायट्रेट असेल 2 ग्रॅम 2% वापरायचे आणि संत्रा पिकाला त्याच्या वयानुसार त्या शिफारशीचे खत आहेत ती खत मात्रा द्यायची आहे. जनावरांना आपण थंडीपासून संरक्षणासाठी रात्रीच्या वेळी जनावरांना गोठ्यात सुरक्षित ठिकाणी ठेवायसाठी आपण प्रयत्न करायचा आणि तापमान नियंत्रित करण्यासाठी उपाययोजना सुद्धा करायचा. तर शेतकरी बंधूंनो, ही होती आपल्याला ह्या आठवड्यात साधारणतः शेतीमध्ये करायची कामे. परत भेटूया पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत नमस्कार.
धन्यवाद केलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. शेतकरी बंधूंनो, ही होती विभागनिहाय आपण काय करायला हवं या संदर्भात माहिती. आता जाणून घेऊया की सध्याच्या वातावरणामुळे फळबागांवरही विविध कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव होतोय. मग अशा अवस्थेत आपल्या फळबागांची नेमकी काळजी कशी घ्यावी या संदर्भात आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी लाभल्यात सन्माननीय डॉक्टर पूनम माळी, ज्या संशोधन सहयोगी व्हॉट्सअप प्रकल्प अंतर्गत कार्यरत आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार मॅडम. धन्यवाद.
आता मी
धन्यवाद मॅडम. PPT दिसतीये?
हो हो, दिसतीये.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, हवामानाचा अंदाज आणि कृषी तज्ञांचा सल्ला भाग 122वा या भागामध्ये मी डॉक्टर पूनम अजित माळी, संशोधन सहयोगी, व्हॉट्सअप प्रकल्प, आपणा सर्वांचं हार्दिक असं स्वागत करते. फलोत्पादन पिकावरील कीड रोग सर्वेक्षण सल्ला आणि व्यवस्थापन व्हॉट्सअप अंतर्गत जी फळपिकांवर कीड रोगांचा प्रादुर्भाव होत असतो त्या प्रादुर्भावाच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत आणि त्यानुसार कोणत्या उपाययोजनांचा अवलंब करायचा याविषयी मी आपणाला थोडक्यात अशी माहिती देत आहे. तर आताचा जो सीझन आहे त्या सीझन मध्ये जी फळपिकं आहेत आपली त्याच्यावरती वेगवेगळ्या कीड रोगांचा प्रादुर्भाव दिसून आलेला आहे. तर त्या अनुषंगाने आपण पाहूया. तर सर्वप्रथम मला सर्व शेतकरी बांधवांना असे आवाहन करावेसे वाटते की आपण शिफारस केलेलीच जी कीटकनाशकं, बुरशीनाशकं आहेत, विद्यापीठ जे शिफारस करत असतात त्याचाच वापर आपण आपल्या फळबागांमध्ये करावा. तर आपण पाहूया संत्रा आणि मोसंबीवरती कोळी किडीचा प्रादुर्भाव दिसून आलेला आहे. तर त्या अनुषंगाने पाहूया आपण. तर कोळी जी कीड असते ती ही आकाराने अतिशय लहान आणि त्याचा रंग जो आहे तो लाल असा कलर असतो. आपण पाहू शकता या फोटोग्राफमध्ये मी दाखवलेला आहे. तर ही जी कोळी कीड आहे त्याचा पानं आणि फळांवरती दोन्ही भागांवरती प्रादुर्भाव होऊ शकतो. तर ही कोळी कीड जी आहे ती पानांचा आणि फळांचा पृष्ठभाग जो आहे तो खरवडतात आणि त्यातून जो रस येतो तो शोषून घेतात. त्यामुळे पानांवर आणि फळांवर करडे असे ठिपके आढळून येतात. आपण फोटोग्राफमध्ये पाहू शकता ज्या वेळेला प्रादुर्भावित फळं जी ह्या कोळी किडीमुळे होतात ती कशा पद्धतीने दिसतात. अशी फळं जी आहेत त्यांचा आकर्षकपणा नाहीसा होतो आणि त्यामुळे बाजारामध्ये या फळांना कोणतीही किंमत मिळत नाही. त्यामुळे आपण याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. त्या अनुषंगाने आपण पाहूया की कोणत्या उपाययोजना करायच्या. तर सेंद्रिय उपाययोजना आणि रासायनिक उपाययोजना आपण आपल्या फळबागांमध्ये अवलंब करू शकता. तर सेंद्रिय उपाययोजनांमध्ये आपण ॲझाडिरेक्टिन 1% 2 मिली, जे की आपल्याला ट्री ॲझिन, ॲझामॅक्स, बायोनिम या नावाने ही ट्रेड नेम्स आहेत, या नावाने आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध होऊ शकतं. हे जे आहे ते आपण प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याची फवारणी घ्यायची आहे. आणि रासायनिक उपाययोजनांमध्ये सुचवायचं झालं तर याच्यामध्ये आपण डायकोफॉल, जर प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात असेल तर आपण या रासायनिक उपाययोजनांचा अवलंब करायचा आहे. त्याच्यामध्ये डायकोफॉल आहे जे की आपल्याला केल्थेन, किटफॉल, टिकटॉक, मिडगन, रोगार आणि या नावाने उपलब्ध आहे. त्याचं फॉर्म्युलेशन असं आहे की 18.5 EC 2 milli किंवा डायफेन्थ्युरॉन जे की आपल्याला डरबाय, पिगॅसस, पोलार, पोलो या नावाने देखील उपलब्ध आहे. 50 WP 2 gram प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून यापैकी कोणतंही कीटकनाशक आपण वापरू शकता 15 दिवसाच्या अंतराने. आणि आपण ह्या कोळी किडीला आटोक्यात ठेवू शकतो संत्रा आणि मोसंबीवरील. तसेच यानंतर आपण पाहूया की संत्रा आणि मोसंबीवरती फायटोप्थोराचा देखील प्रादुर्भाव दिसून येत आहे अलीकडे. हे जे वातावरणामध्ये बदल होत आहे त्या अनुषंगाने हा प्रादुर्भाव दिसून येतो. तर आपण फोटोग्राफमध्ये पाहू शकता की हा जो आहे फायटोप्थोरा तो डिंका रोगा त्याला सुरुवात होते आणि झाडाला लहान भेगांमधून हा डिंक पाझरतो.
झाडाची संत्रा किंवा मोसंबीची ती टणक होते. तसंच याचा प्रादुर्भाव ज्या वेळेला जास्त होतो त्यावेळेला झाडांची पानं पिवळसर पडायला सुरुवात होते आणि जास्त संक्रमण झाल्यामुळे झाडाच्या फांद्या ज्या आहेत त्याला सुद्धा इजा होते आणि अपुऱ्या अन्नाअभावी हे झाड जे आहे ते संपूर्णपणे वाळतं आणि फळं जी आहे प्रादुर्भावित ती अशा पद्धतीने दिसतात. तर याच्यासाठी ज्या उपाययोजना आपल्याला अवलंब करावयाच्या आहेत त्या म्हणजे सर्वप्रथम आपण आपल्या फळबागेमध्ये अतिशय प्रभावी असा पाण्याचा निचरा करायचा आहे किंवा सिंचन पद्धतीचा अवलंब करायचा आहे. शेतकामाच्या वेळेला झाडाच्या खोडाला किंवा तंतू मुळांना देखील कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि वर्षातून दोनदा पावसाळ्यापूर्वी आणि पावसाळ्यानंतर झाडाच्या खोडावर बोर्डो पेस्टचा आपण अप्लाय करायचं, लावायचं आहे. आपल्याला माहिती आहे बोर्डो पेस्ट कशा पद्धतीने तयार करतात. तर ही डिंक्याग्रस्त जी झाडाच्या खोडावरील साल आहे त्याला इजा न करता चाकूने खरवडून त्याच्यामध्ये मेफेनॉक्झिम MZ 68 किंवा कार्बनडेझिम 60 ग्रॅम 20 ग्रॅम प्रति लिटर या पद्धतीने ही पेस्ट लावायची आहे किंवा त्याचं ड्रेंचिंग सुद्धा आपण ट्रेंचिंग करून सुद्धा हे आपण अप्लाय करू शकतो. त्याने आपण हा फायटोथोरा जो आहे तो आटोक्यात ठेवू शकतो. तसंच जी आर्द्रतेचं प्रमाण कमी जास्त होतं त्या अनुषंगाने काय होते, केळीवरील जो सिगाटोका आहे, पानांवरील करपा या रोगाचा प्रादुर्भाव केळीवर दिसून येत आहे. तर त्या अनुषंगाने आपण पाहूया. आपण पाहू शकता ज्यावेळी सिगाटोकाचा प्रादुर्भाव होतो त्यावेळेला पानं या पद्धतीने दिसतात, फोटोग्राफमध्ये मी दाखवलेलं आहे. तर हा जो रोग आहे त्याच्या वाढीसाठी आर्द्रता हा महत्वाचा घटक राहतोय. कमी जास्त पावसाचं प्रमाण आणि त्यामुळे हवेतील दमटपणा हा या रोगास कारणीभूत असं म्हणजे लक्षण आहे, कारण आहे त्याचं. तर त्या अनुषंगाने आपण बघूया की उपाययोजनांचा अवलंब. तर एकात्मिक उपाययोजनेच्या पद्धतीने आपण हे आटोक्यात ठेवू शकतो सिगाटोका. तर रोगट पानांचा भाग किंवा जी पानच आहे ती कापून नष्ट करायची आहे. बागेत पाणी साचून राहणार नाही याकडे पूर्णपणे आपलं लक्ष असलं पाहिजे. सिंचन पद्धती चांगल्या पद्धतीने अवलंबवायची आहे. तसेच मुख्य खोडाच्या बगलेत छोटी छोटी पिलं येत असतात, त्याचं नियमितपणे ती कापणी करायची आहे. आणि रासायनिक उपाययोजनांमध्ये आपण प्रथम हा जो करपा दिसेल त्या क्षणालाच आपण क्लोरोथेनॉनिल 2 मिली किंवा मॅन्कोझेब किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड 2.5 ग्रॅम प्रति लिटर यासह या पद्धतीनं त्याच्यामध्ये कोणतंही स्प्रेडर किंवा स्टिकर मिसळून त्याची फवारणी घेऊ शकतो. आणि जर प्रादुर्भाव मोठ्याच प्रमाणात झाला तर आपण त्या ठिकाणी कार्बनडेझिम 1 ग्रॅम किंवा प्रोपॅकॉनिझॉल 1 मिली हे स्टिकरसह मिसळून त्याची आलटून पालटून अशी फवारणी घ्यायची. त्यांना आपण हा सिगाटोका देखील आटोक्यात ठेवू शकतो. तसेच यानंतर आपण पाहूया की डाळिंबावरील जीवाणूजन्य करपा म्हणजेच तेल्या रोगाचा देखील प्रादुर्भाव दिसून येत आहे. तर हा जो डाळिंबावरील जीवाणूजन्य करपा असतो तो पान, फूल, खोड आणि फळ या झाडाच्या प्रत्येक पार्टवरती त्याचा प्रादुर्भाव दिसून येतो. त्यामुळे याला लवकर कंट्रोलमध्ये ठेवणं फार गरजेचं आहे. फोटोग्राफमध्ये आपण पाहू शकता की फळं कशा पद्धतीने दिसतात. छोटे छोटे पानतळ असे डाग एकत्र येऊन मोठ्या डागामध्ये त्याचं रूपांतर होतं आणि त्या फळाला तडे जातात, भेगा पडतात आणि निश्चितच मग त्यामुळे त्या फळाला कोणत्याही प्रकारे बाजारात किंमत मिळणार नाही. तर आपण पाहूया, त्याच्यासाठी दोन फवारण्या आवश्यक आहेत. त्यातली जी पहिली फवारणी आहे ती कॉपर
शेतकरी बंधूंनो, काही तांत्रिक अडचणीमुळे आपल्याला मॅडमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. मात्र विविध कीड आणि रोग याचं व्यवस्थापन कसं करावं या संदर्भातची माहिती दैनंदिन आपल्या युट्यूब चॅनलवरती अवेलेबल असते, आपण तिथे जाऊनही बघू शकतात. तसेच हवामानाचा अंदाज याचा संक्षिप्त स्वरूपात जर आपल्याला माहिती हवी असेल तर कृषी विभागाच्या युट्यूब चॅनलला त्या संदर्भात व्हिडिओ देखील उपलब्ध असतात. तर पुन्हा एकदा मी सर्व मान्यवरांचे, मार्गदर्शकांचे आभार मानते आणि आजच्या वेबिनार मालिकेमध्ये.